फक्त पुरुषांनाच नोकरी करायची काम करायचं जे काय करायचं ते करायचं आम्ही फक्त चूल आणि मूल याच्या पलीकडे जायचं नाही अशी आपली जुनी मानसिकता परंतु दुर्दैवाने घरात एक घटना घेतली आणि ज्या पद्धतीने सैन्यात असतानाच ते दुर्दैवी घटना घडली नंतर सुद्धा त्यानंतर जे जिद्दीनं त्यांनी काम केलं ते जिद्दीने केलेलं काम सगळ्या लोकांसाठी खूप प्रेरणादायी असं होत नाही माणसं लगेच आपल्या ते दुःखातलं सावरत नाही <coughs> मग तिथंच करून करून आपलं आयुष्य दगतायत आयुष्य दगतायत नाही आयुष्य संपून टाकतात अशी अवस्था होते पण अशा वेळेला नवी उमेद आणि नवी प्रेरणा घेऊन स्वर्गात सुद्धा त्यांना खूप समाधान वाटेल एवढं चांगलं काम आणि एवढा सन्मान तुम्ही आज मिळवता त्याबद्दल आम्ही सगळेजण सुद्धा आहोत <coughs> आणि विशेषतः असं आहे तहसीलदार होणं पी एस आय होणं आणखीन काय होणं हे सोप आहे परंतु सैन्यातला अधिकारी होतो सैन्यात मिल्ट्रीत आमचे सगळे लोक आहेत माझ्या जिल्ह्यात आणि माझ्या तालुक्यात तरी मिलिट्रीत सगळे जसं तुमच्याकडे सैनिक टाकली आहे तशी माझ्याकडे अनेक गावं आहेत की जिथं आपले सैन्यात लोक आहेत तर आपला सैन्यात अधिकारी ते आपल्या सगळ्यांची आज असतात असते तिथं एक आमच्यातली मुलगी जी सैन्यात अधिकारी होते हे सुद्धा आपल्यासाठी सगळ्यांच्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं अभिनंदन तुम्हाला खूप शुभेच्छा आयुष्यात सुद्धा याहीपेक्षा मोठ्या पद्धतीचं काम आपल्याकडून व्हावं आणि आम्हाला सगळ्या कोल्हापूर कोल्हापूरवासियांना तुमचा अभिमान वाटेल अशा पद्धतीनं उत्तरोत्तर पद्धती तुमच्याकडून व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आणि शुभेच्छा आपल्याला देतो खरं म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो संध्याकाळी आलो असतो तर अजून चांगल्या पद्धतीच्या त्या माहोलात सगळ्या राजकीय सगळ्या मोठमोठ्या लोकांबरोबर संवाद साधताला असतात आणि गावाच्या विकास कामांवरती सुद्धा चर्चा झाली असते परंतु चालतं बोलतं व्यासपीठ विकासाचं व्यासपीठ ज्या भेटतात त्यावेळेस आणि बांधच्या सगळ्या प्रश्नांसाठी सातत्याने ते आग्रह असतात आपल्या <laughs> सरपंच असतील सन्मान्य ग्रामपंचायती उपसरपंच आणि आपण सगळे या गावच्या विकासासाठी आपण निश्चितपणाने सूचना कराल त्या सुद्धा जी योग्य पद्धतीने आम्हाला सहकारी करताना आपण करूया खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला आपला सगळा पट्टा शिरोळ हतक्यनंगले हा सगळा प्रगत जिल्हा आमच्या आम्ही सगळे जर तिकडं जसं जाऊ तसं आम्ही सगळेच सगळे हे डोंगरी भागातले लो। लोक आहोत इकडं मात्र इंडस्ट्रीयल झोन खूप चांगला आहे शहराला पलीकडच्या बोलला असणाऱ्या सांगलीशी असणारं तुमचं नातं हायवे जोडणार सर्वार्थानं प्रगतीकडे असणारे आपण सगळे लोक आहोत तर तरीसुद्धा या सगळ्या परिसरामध्ये प्रत्येक माणसाला जोडणं आणि या जोडून त्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी काम करणं या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य करताय या सगळ्या कामासाठी सुद्धा भविष्यकाळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सूचनेनं आपण जे काही सहकार्य सहकार्य सांगा ते करण्यासाठी आम्ही तत्परतेने काम करू एवढ्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांच्या आजच्या सत्या मूर्ती आणि आपल्या सगळ्यांच्या आयडॉल प्रियंकाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनमोगं थांबवतो